उस्मान नगर येथे ग्रामसभा संपन्न, विविध विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर. उस्मान नगर येथील ग्रामपंचायतीच्या वतीने काल शुक्रवार एका विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ग्रामसभेमध्ये गावाच्या विकासाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने गावातील पाणीपुरवठा, स्वच्छता, अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती, दिवाबत्तीची सोय आणि शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा आढावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्या आणि त्यावर संभाव्य उपायांवर विचारविनिमय केला. गावातील नागरिकांच्या सक्रिय सहभागाने अनेक महत्त्वपूर्ण ठराव या सभेत मांडण्यात आले, जे बहुमताने मंजूर करण्यात आले. गावाच्या विकासासाठी सर्वांनी मिळून काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यामध्ये नागरिकांनी मांडलेल्या मुद्द्यांवर आणि मंजूर झालेल्या ठरावांवर ग्रामपंचायत प्रशासन तातडीने कार्यवाही करेल, अशी माहिती ग्रामसेवक आणि उपस्थित नागरिकांनी माध्यमांशी बोलताना दिली. या सभेमुळे गावातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्यास मदत होईल.
3/10/2025 रोजी जाहीर प्रकटन काढून आम्ही जे ग्रामपंचायत मार्फत विषय ठेवले होते, त्या विषय सर्व घेण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व नागरिकांनी जे विषय मांडले त्यांचं वाचन करून दाखवू का? पहिला विषय आम्ही जाहीर प्रकटनमध्ये ठेवलेले विषय मी वाचून दाखवते. पहिला, वृक्ष लागवड करण्यात यावी, बालविवाह रोखण्यासाठी प्रतिज्ञा घेण्यात यावी, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी, स्मार्ट ग्राम योजनेअंतर्गत सहभाग घेणे, माझी वसुंधरा अभियानामध्ये सहभाग घेणे, मागील सभा वृत्तांत वाचन करणे, MRGS चे लेबर बजेट तयार करणे आणि सिंगल यूज प्लास्टिकचे बंदी करणे, हे होते विषय सूचीवरले विषय. त्यानंतर उपस्थित सभेमध्ये नागरिकांना मांडलेले विषय मी वाचून मंजूर कामाचे झालेल्या खर्चाचे वाचन करण्यात यावे म्हणून. त्यानुसार 2024-25 आणि 23-24 असं मागणी केली होती. त्याप्रमाणे मी वाचून दाखवतो आता तुमच्या समोर सगळ्याच्या करण्यात आलं. हे MB रेकॉर्डवर असते. आता मला काही पाठ नसते, 2 वर्षापासून झालेले काम. MB ची वाटल्यास तर छायांकित प्रत आणि एस्टिमेट मी देईल, पुरवठा करेल व्यक्तींना. उगाच झालंय की कसं झालंय हे मला ठरवता येणार नाही. सदरील काम हे तांत्रिक असते, त्यामुळे त्याच्यावर नेमलेले इंजिनियर मार्फत MB record होते. MB record झाल्यानंतर सदरील देयक देण्यात यावे असं मान्य गट हा दरवर्षी होत असते. त्यानुसार मंजूर आराखड्यातील कामं मासिक सभेमध्ये ठेवून मान्यता घेऊन त्यानुसार खर्च झाल्या, मान्यतानुसार काम करण्यात आल्यानंतर सदरील कामाचे पूर्णत्वाचं प्रमाणपत्र आणि MB record झाल्यानंतर त्या कामाचे देयक देण्यात येतात.
जे कामे
गावाच्या वतीने सर्व ठराव गावाच्या वतीने मांडण्यात आलेले आहे. त्या ठरावात मी एक ठराव मांडलेला आहे. त्या ठरावाचा विषय असा आहे की जे आतापर्यंत 15व्या वित्त आयोगामधून कामं झालेली आहेत, त्या कामाची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय कोणतेही बिल देण्यात येऊ नये असा एक ठराव माझ्या वतीने मी मांडलेला आहे. हा, पास झालेला आहे.
ज्या काही तक्रारी ग्रामपंचायतच्या बद्दल झालेल्या आहेत त्या संदर्भानं वरिष्ठांकडून चौकशी आदेश काढलेले आहेत. त्याच्यामध्ये चौकशी अधिकारी इंजिनियर आहेत, डेप्टी आहेत, विस्तार अधिकाऱ्याची एक कमिटी आहे आणि म्हणजे गट विकास अधिकारी एक आहेत. आता त्यांनी भ्रष्टाचार झालाय झाला नाही हे सगळं काही स्वयंस्पष्ट लोकांच्या समोर होणार आहे. आणि लोकांची दुसरी गोष्ट की लोकांच्या ज्या काही शंका कुशंका असतील ते ग्रामसभेमध्येच मांडतील लोक आणि या या त्यांच्या शंकेचं उत्तर देणं ग्रामसेवकांनी आणि सरपंचांनी देणं बंधनकारक आहे. जे की आता तुमच्या समोर पत्रकारांच्या समोर देखील त्यांनी दिलेलं आहे. आता नाही, याकडे पाहण्याचा विषय आहे की ज्यावेळेस या कामाच्या ह्याच्याबद्दल तक्रारी आल्या होत्या त्या विषयाला अनुषंगानं त्या विषयाला अनुसरून मीटिंगमध्ये एक ठराव झालेला होता की बाबा या कामाच्या चौकशा झाल्याशिवाय कुठली देयक वगैरे देण्यात येऊ नये आणि त्याच विषयाला घेऊन आजपर्यंत हा विषय पुढे चाललेला आहे. त्याच्यावर चौकशा लागलेल्या आहेत. जे काय असेल ते चौकशा अंती स्पष्ट होईल.
माझं नाव गजानन सूर्यकांत सूर्यवाड आहे. मी इथलाच रहिवासी आहे. माझं म्हणणं असं होतं की 15 आयोगामधून ते तुम्ही जे दलिताला जे निधी आला होता दलित वस्तींना, ते प्रोनाईटचे पोल असो 5 लाखाचे किंवा दलित वस्तीचे रोड असो कोटी रुपयाचे, ते रोडे कुठे गेले? 2021 पासून बंदिस्त नाली नाही गावाला. ते बंदिस्त नालीचं 2021-22 ला बिल उचललेलं आहे, ते बिल कुठे गेले? माझं म्हणणं असंच आहे, कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिलं, जिल्हा परिषदला दिलं, त्यांनी कलेक्टर साहेबांनी मला टाइम देतो म्हणले. थोडंसं दुष्काळग्रस्त पाणी चालू असल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये परेशान आहेत. मला त्यांनी एक 8 दिवसामध्ये मला त्यांनी टाइम देतो म्हणले या विषयावर.